आसगाव येथील घर मोडल्याचं प्रकरण घडून काही दिवस उलटले नाहीत तेच आता रेवडा येथे दिल्ली स्थित गौरव बक्षी यांनी फिशरीज मिनिस्टर निळकंठ हळणरकर यांना धमकावल्याचं प्रकरण समोर येत आहे मूळ दिल्ली येथील पण सध्या गोव्यात वास्तव्यास असलेले गौरव बक्षी यांनी मत्स्योद्योग मंत्री निळकंठ हळणरकर यांना धमकी देत त्यांच्या सुरक्षा अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रकार बुधवारी घडला या प्रकरणी कोलवाळ पोलिसांनी बक्षी विरोधात गुन्हा दाखल केला आहे बक्षी यांनीही म मंत्री हरणळकर यांच्या साथीदारांविरुद्ध पोलिसात तक्रार दिली आहे ही घटना बुधवारी सायंकाळी सव्वा चार वाजेच्या सुमारास घडली मंत्री हरणळकर हे रेवाडा पंचायत घरात आयोजित रोपवाटप कार्यक्रमात उपस्थित होते त्यांनी आपली गाडी पंचायत घराच्या समोरील रस्त्यावर पार्क केली होती या गाडीसमोर संशयित बक्षी यांनी गाडी पार्क केली होती म मंत्री हरणकर यांच्या वाहन चालकानं संशयित बक्षी यांना त्यांची गाडी बाजूला घेण्यास सांगितलं त्यावरून त्यांच्यात वाद झाला हा वाद सुरू असताना मंत्री निळकंठ हळणकर यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संशयित त्यांच्या अंगावर धावून आला व त्यांना गंभीर परिणामाची धमकी दिली त्यांच्या अंगरक्षक पोलीस अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली घटनेची माहिती मिळताच कोलवाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले त्यांनी बक्षी यांना पोलीस स्थानकावर बोलावलं मंत्री हळणरकर यांच्या अंगरक्षक पोलीस अधिकाऱ्यानं पोलीस स्थानकात तक्रार दिली या तक्रारीच्या आधारे पोलीस भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत गौरव बक्षी यांच्या विरोधात गुन्हा नोंद केला बक्षी यानी शक, बक्षी यांनी ही तक्रार दिली दिली आहे पुढील तपास निरीक्षक विजय यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पोलीस करत आहेत मंत्री हजारो समर्थकांनी रात्री धडक गौरव यांना अटक करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे थंय पार्किंग वयर असं आनी गाडी आमची आमकां भायर वचपाक असले सो so, हो गौरव बक्षी म्हणटा तो भित आनी गाडी मदीं बंद केली आमचें सांगलें की फुडें घे आम्ही वयता म्हणून आता सो तें आयकनासतना व डायरेक्ट पंचायतीन गेलो आपल्याला कसलें ते काम केलं पंचायत आसलें फंक्शन आमच्या बरोबर तेज्या उपरांत आमच्या पी एसोन सांगलें सांगले गाडी काढून आम्ही वयता म्हणून परत एकदां सांगलें गाडी काढून म्हणून सर तक मला तू मेता नाव आणि आपलं नाव रोवून पुर तर आणि किती रोव चल या किती हा म्हणता बसता आणि गाडून बसला जर वचा पर्यंत गाड्या बसून माझं व्हिडिओ काढू लागलो आणि आम्ही उठून तसेच गेले आम्ही राहू ना कडेन सो बाय द टायम पी एस ओचे कंट्रोलाक कंट्रोलक आसता तेणें कंट्रोलाक कंट्रोलक सांगले असे असं असे गाडी जालें कंट्रोल पोलीस की भेटत विचारपास पोलीस स्टेशन आता पोलीस स्टेशन असं त्यांना एक गाडी बीळ सोला आणि बाय द टायम ते डायरेक्ट त्याने ओ एस डीचा एक नंबर घेतला ओ एस डी आमचा खाद्य त्या ओएसडीचा नंबर घेतला आणि आपण मला तोपर्यंत काय सांगा हाऊसा बिजिया मिटिंग गेला डिस्ट्रिक्ट आमचे फोन करून सांगला आय एम कंपनीचा मनीस आई एम रिलेटेड टू पी एम प्राइम मिनिस्टर ऑफिस आई एम रिलेटेड टू प्रेजिडेंट ऑफिस आणि हे रिकॉडी आह न आता ते रिकॉर्डिंग सो दुसरी काढायचे सोने फोन केला अशी एस सी तो अशिएसी नाम मिनिस्टर प्रेसिडेंट आपले ऑफिस ते आम्ही किती सांगले की ते हा केस रजिस्टर जाऊ नी आता एक गोष्ट हा तू आमचे गावची येरावाड्या गावची पंचायत झाडावरून सगळे आमचेच लोक तुझ्या वगडा क्वांट्रिटी करूक आता किती गरज नाही क्वांटिटी केलं आमच्या ते भरग्यां फाटी फुठे किती केलं ते माझेच आरोप घेतो सो त्याचे आर्ग्युमेंट करी नाव सगळं गाड्यात वचं बाहेर सरना इतकेच वो हो मी थं गाडी सवला आणि पोलिस स्टेशन आता पोलिसीचे काम आमच्या ओ एस डीन कंप्लेन दिवस आता ते ॲक्शन घेतलं काम कारण हे दिले असू की असू तुम्ही येऊन हंगा येऊन जातात आणि माझ्या प्रमाणे वो जे भायले लोक प्रॉपर्टी घेतात

तुम्ही मध्ये गाडी घेतली आणि गाडी काढी ना झाली त्याला लागून आर्ग्युमेंट झाले नाही नाही कशा आहे माझी माझी गाडी जी पाहिजे हा ती डेड आहे ना पुढे रस्तो ना रेवाड्या पंचायतीन तू वयरसून ये जाय ना भीतून जर त्याच्या सकयल गेलं काय ना आम्ही गाडी घातली काय ना ते डेड आहे डेड्या मुखार पार्किंग आहा सो त्याका किती झालं ते आमचे डेड्याने आम्ही का वचून शकणार त्याने फाटी फुडे घेऊन आम्ही साठी घेऊन सोपला विषय न्हू पण तोही विषय ना गाडी सुटले फंक्शन झाले आम्ही गेले प्रॉब्लम खंय तू अरे आता तू हांव थंयचो रिप्रेझेंटेटीव लोक आमचे आणि आमच्या फुड्यान तू असे असे मेले आमच्या लोकांची सेक्युरिटी अशें हार कसे मागीर प्रश्न तो आणि वैन्या तूं मागीर आमच्या ऑय एस डीक फोन करता आणि तू सांगता की ने? की आपण प्रायम मिनिस्टर ऑफिसाक आपण प्रेजिडेंटच्या ऑफिसाक कसं आहा

त्यांच्या आरोप केलो की तुमचे जे अंगरक्षक असा पण त्यांच्या बंदूकीची लोक सगळे पळटले झाडा मला गेले त्याने काढिना म्हणतात काढतो म्हणता हा घेऊन बाहेर सर बंदूक बिंदूक काढपास प्रश्न ना लक्षात येणार बंदूक तर काढला जाय तर तितके जे लोक परपज येतात मुद्दाम किती करते फोन चालूच असता तुमचं कसं रिपोर्टरचा फोन लाईव्ह असता तसं ते चालूच असता ते रिकॉर्डींग न्हू न फंक्शना भारत ते रिकॉर्डींग ते काढता काढे हा फंक्शन झाले हा भारत सर बाहेर सर थंसून त्याने रिकॉर्डींग केलं मग हा किती करता हा आम्ही काही करू ते उलोक ना रे पण तो आता आपल्या सर्वाय सांगतो

त्याचं नाही आपण संबंध घेण्यात तो किती पंचायतीत काम मागेल त्याने एंट्री करू का किती हा ते काय घेऊ पाहिजे एट पंचायत घेऊ का ते माझा काहीच संबंध नाही आणि पंचायत हा भीतूर आणि आम्ही हा बाहेर कंपाऊंड ना एकूण एक किती घटना घडली तिथून बक्षी कोण असा त्या काय अरेस्ट करतो अशी तुमची डिमांड असा नाही कायदा किती हा ते करू नये ज्यांना एक मिनिटिकेशन फॉर कन्स्ट्रक्शन लायसन्स राईट आय एम अ प्युए ऑफ दी ओनर ऑफ अ प्लॉट द प्लॉट इज इन रेवोरा पंचायत द ओनर ऑफ द प्लॉट इज बिल्डिंग अ विला कंस्ट्रक्शन लायसन्स एप्लिकेशन इनवर्ट करणारी पंचायत इन फ्रंट ऑफ पंचायत दर इज अ स्मॉल लेन सम व्हेकल वॉज देअर ब्लॉकिंग द लेन ऑन द अदर साईड देर इज अ पार्किंग एरिया देर इज ऑल्सो ब्लॉक सो आय रिक्वेस्टेड द ड्रायवर ऑफ द व्हीकल टू मूव इज व्हेकल सो इदर आय केन पास इन एड पार्क बिहाइंड ऑर गो टू द पार्किंग एरिया ओके द मॅन रिफ्युज इ सर नो आय वी नॉट डू इट Okay. So I stopped the vehicle. I just got off, went into the panchayat to give my application. In the meantime, the PSO and uh, another person start shouting at me and threatening me that they will file a complaint against me if I don't move my vehicle. Okay. So I said, uh, "But your vehicle is blocking the road. Why would you file a complaint against me? Mm. File a complaint against the driver." Mm. So then the minister is standing there, he's telling me, "You must do as they say. Otherwise, I will take care of you." नीलकांत हलणकर आय लर्न लेटर आय डिंट नो दिस मिनिस्टर वॉज इबल हिअर प्लीज स्टँडिंग दुसिंग मी अँड टेलिंग मी आय विल सी यू आय विल टेक केअर ऑफ यु आय फिनिश यू ऑफ दिस इज अ मिनिस्टर ऑफ गोवा हु इज क्लेमिंग ऑल दिस टू सिटीजन हूज जस्ट वर्किंग इन टूअर पंचायत टू इनवर्ड अन एप्लिकेशन नाव आफ्टर दॅट द पीएसओ हॅज अ गनॅक्स टू हे टेक्सिस हँडल टू सेट यू मॅन यू हॅव वन मिनिट आय सेट लिसन जस्ट रिमॅक्स आय वेंट आउट टोलवर यू माय जस्ट मुविंग इथ थ्री फिट टू युर राईट I can then pass my vehicle and park. <laughs> Please know you're blocking my vehicle. I have a video of recording of this also. I have a video recording, I have an audio recording of the entire incident. Despite this, the high-handedness of the ministers of Goa and the elected is very visible here. This is the kind of pressure that politicians and corrupt politicians, particularly, and those who want to intimidate and harass the common citizen. This is a clear example. Minister nilkanth Thalankar is a horrible example. A person like this should be nowhere around an elected person. He should not be elected. He should not be there to serve people. He should be put behind bars. If this is the kind of abuse of power that the man is doing, he should be dismissed in a second. And, Chief Minister, Mr. Savant, you are not expected to support such uh, individuals. Instead of dismissing them, you are supporting them? Are you hand in glove and are you trying to say that no citizen of India is welcome in the state of Goa? You want to threaten and harass everybody and throw them out based on nonsensical fake and fraud? कंप्लेन सच ऑ दिस रिवोरा में थी रिवोरा, रिवोरा में पंचायत में अच्छा उसका कम्प्लेट हमने दिया सॉरी उसका एप्लीकेशन फॉर कंस्ट्रक्शन लाइसेंस सबमिट किया ओके। वो कर दिया ये सब होने के बाद आई सबमिटेड इन आई लेफ्ट व्हेन यू स्टार्टेड थ्रेटिंग में आई कॉल द पुलिस आई कॉल द पुलिस बिकॉज ऑफ थ्रेट जैसे ही मैंने कॉल किया ये लोग भागे और इन्होंने बोला हम आपके ऊपर कंप्लेन करेंगे अब आपको छोड़ेंगे नहीं सौ सर ये उनके जो पीएसओ है सर so okay. ये सर रोहन, रोहन रोहन, रोहन पर पर okay. Okay. ये सब कितने बजे अराउंड फोर जीरो सिक्स को मैंने पुलिस को फोन किया है चार बज के छह मिनट पर आज शाम को ये पीएसओ जो बोला है ना ने उसके बाद आ, ये पे खड़े थे पीछे पीछे थे कुछ कर रहे थे मुझे मालूम ये यू बेटर लिसन टू व्हाट दे आर सेइंग आई सेड सर बट व्हाट एम आई सेइंग आई सेड यू आर मोस्ट वेलकम आई आई मूव माय कार इफ यू मूविंग But I'm not the one blocking, it's your driver who's blocking the road. So why are you asking me? Why are you threatening me? He said, no, you better do, don't talk to me. I was in the middle, I will show you a video. Uh, actually, my phone has just died. I would okay. have showed it to you right now. I can recharge it, I can send it to you all. I can show you the video where the car is standing, it's blocking the entire road. There is a wall of the panchayat on the left. On the right, there are two ve uh, vehicles parked. So there was no way for me to go. So you called up uh, police on the spot only? On the spot, okay. 406. I called the police, they did not. Now the moment I do this, because I'm facing threats, I'm facing a man with a gun next to his pocket and trying to threaten me. <laughs> what kind of nonsense is this? He removed the gun? Yes, he was taking his hand to the gun when he said, I will show this to you, man. Who? The, P the PSO. He removed the gun? Yes. He no, he didn't remove it, uh, but he was he taking removed, his hand there, the gun. threatening me. So I saw this. I said, are you mad? So I took out my phone. That's when I walked out and I said, see, you are blocking me. Please move. I'll move my car, but you're the one blocking me. To take back your no i'm not i'm going to be inverting my complaint right now as we speak and i'm going to leave